नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो उद्यापासून सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार पीक विमा. तर शेतकरी मित्रांनो, नेमकी तारीख तर फिक्स झालेली आहे, पण आता बघूया पुढे सविस्तर माहिती. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार असल्याचे सरकारने जाहीर केले आहे. तर शेतकरी मित्रांनो, सुमारे एक पॉईंट एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल विमा योजना पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळण्याची तारीख आहे तयारी आहे. तर मित्रांनो, यावर्षी राज्यातील अनेक भागात अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकांचे नुकसान झाले. राज्य सरकारने ही नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केली होती. सर्व क्षेत्रामध्ये पाणी साचल्यामुळे बहुतांश उभ्या पिकांचे ए एकूण नुकसान झालेले आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा घेतला आहे त्यांच्यासाठी विमा कंपन्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत दाव्याची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करतील. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढला नाही परंतु नुकसान झाली आहे त्यानं त्यांनाही पीक नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून आर्थिक मदत मिळेल. पुरामुळे अनेक शेतां शेतकऱ्यांचे भात पीक पूर्णपणे ब वाहून गेले. पुराचे पाणी ओसरल्यानंतर काही शेतकऱ्यांनी भाताची पुनर्लागवड केली. त्यांना रुपये दहा दिवसांच्या आत विमा दावा म्हणून सात हजार प्रति एकर सोळा तीस नोव्हेंबर दरम्यान देशभरात पीक कापण्याचे प्रयोग पूर्ण झाले. तर मित्रांनो, विमा नसलेल्या शेतकऱ्यांसाठी सरकार पीक नुकसानीसाठी शंभर टक्के भरपाई देईल. नुकसान झालेल्या पिकासाठी प्रति एकर पंधरा हजार रुपये शेतकरी विमा दावण्या दाव्याची आतुरतेने वाट पाहत आहे. अप्रत्याशित हवामानाच्या घटनेमुळे यावर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी डिसेंबरच्या सुरुवातीस दिलेली रक्कम एक दिवसाला वापस म्हणून येईल, उपाय म्हणून येईल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.